नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे झणझणीत असा मटण रस्सा. चला तर मग आपण रेसिपी सुरुवात करू. तर इथे मी पावणा किलो मटण घेतलेले आहे. त्याला आपण आता हळद मीठ लावून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकलेले, मीठ मीठही आपल्या चवीनुसार टाकायचं, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे आपण मिक्स करून घ्यायचे. तर हे बघा, आपलं हळद मीठ लावून झालेले मटणाला आपण हळद मीठ लावून घेतलेले, चांगले चोळून का प्रत्येक तुकड्याला लागलं पाहिजे असं लावायची. तर आता हे मी झाकून ठेवते थोडा वेळ, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करू. कांदा आणि खोबरं आपण कापून घेतलेले, तर कांद्याचे असे उभे काप केलेले आहेत मी, आणि आल्याचे सहा सात तुकडे घेतलेले आहेत, दहा पंधरा पाकळ्या लसणाच्या, थोडीशी कोथिंबीर. तर आता कांदा आणि खोबरं लसूण हे भाजून घेणार आपण. कुकरमध्ये शिजवणार म्हणजे कसं पटकन शिजतंय आणि चांगलं शिजतंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला कुकरमधलं मटण जर आवडत नसेल खायला तर तुम्ही पातेल्यामध्ये पण शिजवू शकता. तेल गरम झालेलं आहे, आपण हे खोबऱ्याचे तुकडे केलेले ते टाकू आपण तेलावर. थोडेसे लालसर होईपर्यंत भाजणार आहे आपण. मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचे. लालसर थोडे झाले की काढून घेऊ आपण. हे बघा लाल होत चाललेले ती. तर आपण आता हे काढून घेऊ. कांदा टाकू आपण भाजायला. आता चार कांदे हे कापून घेतलेले आहेत उभे मी. कांदा पण आपण लालसर होईपर्यंत भाजणार आहे, एकदम एकदम काळा पण नाही करणार. थोडासा लालसर झाला की काढून घेऊ आपण कांदा. कांदा आपला लालसर होत आलेला आहे, आता अजून भाजणार आहे आपण. आता इथे आपण टाकणार आहोत आलं आणि लसूण. हे लसूण सोलून घेतलेलं, लसणाच्या पाकळ्या आणि बारीक तुकडे केलेलं आलं टाकलं मी इथे. हे पण आपण कांद्याबरोबर भाजून घेणार. कांदा भाजताना पसरट भांडं घ्यायचं आणि पसरट भांड्यामध्ये कांदा असा पसरून टाकायचा, म्हणजे तो पटकन भाजला जातोय. आपण असा गोळा करून जर भाजला असा एकाच ठिकाणी तर तो भाजत नाही, खालचा भाजणार वरचा कच्चाच राहणार. म्हणून असं पसरून टाकायचं भाजताना कांदा, म्हणजे पटकन सगळा कांदा आपला भाजून होतोय, वेळ कमी लागतो आपल्याला. हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत मी इथे, लहान मोठी साईजच्या चार मिरच्या आहेत ह्या, ह्या पण आपण थोड्या भाजून घेऊ, याच्यामुळे चव छान लागते. वाटण केले की वाटणामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्याच, मिक्स करून घेऊ. हे बघा आता कांदा पण भाजलेला आहे आपला, काढून घेऊ आपण.
एवढा काळा केलेला आहे मी कांदा. हे थंड व्हायला ठेवू. आता आपण इथे मटण फोडणीला देतोय. त्यासाठी मी कुकरमध्ये बनवणार आहे मटण, म्हणून मी तेल टाकते आता कुकरमध्ये. इथे मी अर्धा कांदा कापून घेतलेला आहे चौकोनी, तो टाकू आपण तेलामध्ये. पाच सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही पेस्टही टाकू शकता, मी ठेचूनच टाकते. थोडंसं लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊ. तर आपण मटण टाकून घेऊ. कांदा आपला लाल झालेला आहे. तर इथं पाणी झालेलं आहे म्हणून मी हाताने काढून टाकते. मीठ हळद लावली ना का मटणाला पाणी सुटतंय बघा, तरी चांगलं मी पिळून घेतलेलं, निथळून घेतलेलं चांगलं. एवढं पाणी हे हे तुम्ही याच्यात पण टाकू शकता, कारण ते हळद मिठाचंच पाणी. फुल गॅस केलेला आहे मी. फुल गॅसवर परतून घ्यायचं मटण दोन ते तीन मिनटं, झाकण न ठेवता उघडच परतून घ्यायचं असं. पाणी गरम करून घेते मी बाजूच्या शेगडीवर, म्हणजे इथं वाटता येईल आपल्याला. एक दोन मिनटं झालेली आहेत, आपण परतून घेतलं एक दोन मिनटं आपण कांद्यावर मटणाला. हे बघा, आपण पाणी टाकलं नाही, ते पाणी आपण तर टाकूनच दिलं, मीठ आणि हळदीचं पाणी मटणाला सुटलेलं ते. आणि झाकण पण नाही ठेवलं, तर असं तेलावरच परतून घेतलेलं आहे आणि तेलावरच परतून घ्यायचं ते. आता आपण पाणी गरम केलेलं ते टाकू इथे, गरम पाणी टाकू. दोन ते तीन ग्लास पाणी केलेलं गरम, हलवून घेऊ आणि याला थोडी उकळी काढून घेऊ. उकळी काढल्यामुळं काय होतं, आपण जो पिवळा रस्सा मुलांसाठी ठेवतो खायला तो त्याला घट्टपणा येतोय. आणि आपण लगेच जर झाकण लावलं तर एकदम पाण्यासारखा रस्सा असतो त्याचा पातळ. म्हणून हा थोडा वेळ आपण दोन मिनटं याला उकळी काढून घेऊ आणि मग झाकण लावू. मसाला थंड झालेला आहे, तर मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण हे वाटून घेऊ. पहिलं मी खोबरं वाटून घेणार आहे. कांदा आणि खोबरं एकदम टाकलं की ते बारीक होत नाही, जास्त खोबऱ्याचे तुकडे राहतात, म्हणून मी पहिलं थोडंसं जाडसर वाटून घेते खोबरं आणि मग कांदा टाकते. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे मी जाडसर वाटून. आता या तिथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे कांदा टाकू. कांदा, लसूण, आलं आणि दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, हे सगळे भाजून घेतलेले आपण, ते आपण इथं आता टाकू. खोबरं वाटून घेतले आहे त्याच्यात आणि थोडीशी कोथिंबीर, पाणी टाकू थोडं. आता हे आपण मिक्सरवर दळून घेऊ. तर हे बघा आपलं वाटण वाटून झालेलं आहे, बारीक वाटायचं. दोन मिनटं झालेले, उकळी आलेली. तर इथे आपण झाकण लावू कुकरला. तीन शिट्ट्या करणार आपण फुल गॅसवर. तीन शिट्ट्या केल्या झाल्याच्या नंतर गॅस बारीक करायचा आणि पाच मिनटं ठेवायचं. पाच मिनिटाच्या नंतर गॅस बंद करायचा.
गॅसवर कढई ठेवलेली आहे मी, तेल टाकलं मी. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन पळी तेल टाकलेले आपल्या तेलाच्या डब्यात पळी असते ना, त्या पळी दोन पळी टाकलेल्या आहेत मी. तर आता आपण इथं मसाला टाकू. वाटलेला मसाला तेलावर टाकायचा आपल्याला. मसाला मिक्स करून घ्यायचा तेलामध्ये. आता आपण इथे सुके मसाले टाकणार आहोत. पहिले पाव चमचा मीठ टाकून घेते मी इथं मसाल्यावर. आपण मसाल्यातलं पाणी पण काढून टाकलेलं आहे ना, हलवून घेऊ आपण. लाल मसाला, घरी बनवलेला लाल मसाला आहे हा, अडीच चमचे टाकलेला आहे मी. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा घरी बनवलेली गरम मसाला पावडर, एक चमचा काळा मसाला, हा सुद्धा घरी बनवलेला आहे. काळा मसाला आणि गरम मसाला कसा बनवायचा याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. थोडं पाणी टाकू आपण मसाल्यामध्ये. हेच मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकलेलं आहे मी इथे, तेच टाकलेलं मी इथे. थोडंसं दोन ते तीन टेबलस्पून पाणी टाकायचं आहे मसाला भाजण्यासाठी. खाली करपू नये मसाला म्हणून आपण टाकतोय. आपण मसाला भाजणार आहे अजून. बारीक गॅसवर भाजून घेऊ आपण मसाला हा. झाकण ठेवू, बघू आपण आपला मसाला भाजला कसं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. मसाला भाजून झालेला आहे आपला. तर आता आपण इथे साईडला करू आता कढई मसाल्याची आणि इथे कुकर ठेवू आपण, मटण शिजवलेला कुकर. तर आपलं मटण शिजलेलं नव्हतं, मी उघडून बघितलं तेव्हा. फुल गॅसवर तीन शिट्ट्या केलेल्या आणि तीन शिट्ट्यांच्या नंतर गॅस कमी करून पाच मिनटं मी कमी गॅसवर शिजवून घेतलेलं होतं. पण आपलं मटण शिजलेलं नव्हतं, तर पुन्हा मी दोन शिट्ट्या करून बारीक गॅसवर पाच मिनटं शिजवून घेतलेले. कमी जास्त वेळ लागू शकतो, कोवळं मटण असेल तर कमी वेळ लागतो. तर आता आपलं मटण बघा शिजलेलं आहे. आता इथे आपण कढईत भाजलेला मसाला टाकू. मसाला आपल्याला किती घट्ट पातळ रस्सा पाहिजे त्यानुसार घालायचं. राहिलेला मसाला आपण दुसऱ्या भाजीला वापरू शकतो, हा मसाला वाया जात नाही. तर हा बघा, हा मसाला मी एवढा काढून ठेवलेला आहे. आता ह्याच कढई गरम आहे, तर कढईमध्ये पाणी टाकून घेते मी. मीठ पण आपण मगाशी टाकलेलं आहे मसाल्यामध्ये, वाटण आपण परतून घेतलं तेव्हा आपण. आता आपण एक उकळी काढून घेऊ. आपलं मटण तयार झालं म्हणजे. उकळी आलेली आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. गॅस बंद करू आपण आता. आपला मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. एवढा पातळ बनवलेला आहे मी. गॅस बंद केला मी. हे बघा कशी तरी आलेली आहे आपल्या मटणाच्या रश्यावर. हा बघा आपला मटणाचा रस्सा तयार झालेला आहे खाण्यासाठी. तुम्हीही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि स्वादिष्ट भोजन मराठीला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशीच एक रेसिपी घेऊन. धन्यवाद.